आत्ता सध्या आलेला पूर वारणा धरणामध्ये होत असणारी अतिवृष्टी, यामुळे वारणा धरणातून कालच्या दिवसात 8800 क्युसेक्स पाणी सोडले होते आणि आज दुपारी 1 वाजता हे पाणी 10,400 क्युसेक्स इतके पाणी सोडले आहे. तरी आज संध्याकाळी 12 वाजेपर्यंत, रात्री 12 वाजेपर्यंत पाणी हे आयतोडी खुर्द चावरे या गावाच्या पाणवठ्यापर्यंत येण्याची शक्यता आहे. तरी सर्व नागरिकांनी आपली जनावरे, आपले प्रापंचिक साहित्य हे योग्य स्थळी हलवण्यात यावे, हे सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करावे, ही ग्रामपंचायत व प्रशासनाकडून सर्वांना विनंती.
धन्यवाद.
सर्वांच्या नावाने चांगले.
चला चला चला, गेलं बघा.
हो, पुढे पुढे चला मामा, पुढे चला.